Update India TV, हर खबर सच्चाई.
बंडू पोटफोडे यांचे महापुरामुळे हतबल होऊन गळफास लावून आत्महत्या. गेवराई, बीड, सप्टेंबर ऑक्टोबर 2025 मध्ये आलेल्या गोदावरी नदीच्या महापुरामुळे मोठ्या आर्थिक नुकसानीने हतबल होऊन बंडू पोटफोडे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. महापुरामुळे त्यांची कष्टाने उभारलेली शेती पाण्याखाली गेली. पिकांचे मोठे नुकसान झाले. या आर्थिक ताणात मुलांच्या शिक्षण फी, घरखर्च आणि येणारी दिवाळी यांचे ओझे यामुळे मानसिक ताण वाढला होता. या सर्व कारणांमुळे त्यांनी हे दुःखद पाऊल उचलल्याचे समोर आले आहे. बंडू पोटफोडे यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले, दोन बहिणी, लहान भाऊ, भाऊजाई आणि त्यांची दोन मुले असा मोठा परिवार आहे. काही वर्षांपूर्वीच वडिलांचे निधन झाल्याने घरावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. गावात या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जात असून परिसरात शोककळा पसरली आहे.